मागच्या वेळी तुम्ही असं स्टेटमेंट केलेलं होतं की माझ्या कारकिर्दीमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत. देवेंद्र फडणवीसांचं कालचं म्हणणं असं होतं की पुढचे मुख्यमंत्री अजित पवार असतील, तर नेमकं काय झालं?
कोणी म्हटलं?
मागच्या वेळी तुम्ही स्टेटमेंट असं केलेलं होतं की मी प्रदेशाध्यक्ष असताना देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, तर देवेंद्र फडणवीस काल असं म्हणतात की पुढचे मुख्यमंत्री अजित पवार असतील, तर नेमकं.
नाही, देवेंद्रजी काय बोलले असतील ते मला माहिती नाही, पण महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण सर्वच बूथवरच्या आमची तीस हजार लोकांची टीम जी आहे, जी सुपर वॉरियर्स आम्ही तयार केले आहेत, पस्तीस लक्ष कार्यकर्ते डेटा सेंटरला आमच्याकडे काम करतात, आमच्यासोबत जोडला गेला आहे राज्यामध्ये. आज पस्तीस लक्ष कार्यकर्त्याचा डेटा जो रोज व्यक्त होणारा डेटा आहे, शेवटी सर्वांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्तीला वाटतंय, मतदाराला वाटतंय की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे. अजित पवारांकडे जे त्यांचे आमदार आहेत, त्यांच्या मानणारा वर्ग आहे, त्यांना वाटतं अजितदादा मुख्यमंत्री व्हावे. एकनाथ शिंदेजीच्या वाटतं एकनाथ शिंदेजी व्हावे. हे गैर नाही. काँग्रेसमध्ये तर प्रत्येक जिल्ह्याला एक मुख्यमंत्री वाटतो, म्हणजे त्यांच्याकडे पंधरा मुख्यमंत्री तयार झाले आहे. देवेंद्रजी ठीक आहे, त्यांनी ते मान्य केलं किंवा जे काही बोलले असतील, मला त्याच्यात अजूनही माहिती नाही, तुम्ही सांगता. पण भाजपाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे. पण परिस्थितीनुसार निर्णय होत असतात. शेवटी आमचं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि आमचे तीनही नेते राज्याचे हे बसून जो निर्णय करतील तो अंतिम आहे, त्याला मान्यता असणार आहे आमची. पण व्यक्त होणे आणि भावना व्यक्त करण्यात मला वाटतं काही अडचण नाही.
पण आपले मंत्री अतुल सावे म्हणतात की अजित पवार हे वीस ते पंचवीस वर्षानंतरच मुख्यमंत्री होते.
तेच सांगतो ना, भाजपाच्या कार्यकर्त्याला किंवा नेत्यांना असं वाटतं की आमचा मुख्यमंत्री व्हावा, त्यातनं झालेली भूमिका आहे. आणि उद्या जर आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने सांगितलं एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री झाले, शिंदे साहेबांना, तर काम करतच आहे ना. उद्या जर आमच्या केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने म्हटलं यांना मुख्यमंत्री करा, तर शेवटी मोठा नितीश कुमार झालंच ना. नितीश कुमारच्या वेळी झालं, नितीश कुमारांच्या कमी सीट निवडून आल्या, भाजप जास्त होती, तरी आम्ही मागे आलो. शेवटी राजकारणामध्ये उद्या काय होईल हे काही सांगता येत नाही. पण भाजपाच्या कार्यकर्त्यांना मात्र वाटतं की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे.
साहेब, रायगडमध्ये सुनील तटकरेंचा पराभव करण्यासाठी.
काल बावनकुळे म्हणाले.
बावनकुळेंनी म्हटले काल की मुख्यमंत्री फडणवीस व्हावे अशीच कार्यकर्त्यांची इच्छा आहे, परंतु केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आमचं हे ठरवणार.
नाही, आता इच्छा तर इथे काय बोलावं, त्यांच्या बावनकुळेंच्या तोंडातून कधी अजित पवार मुख्यमंत्री म्हणून निघतात, कधी शिंदेच मुख्यमंत्री राहणार म्हणतात, कधी फडणवीसच मुख्यमंत्री व्हावे म्हणतात. आता यांच्याकडे आम्ही यादी देणार आहोत पंधरा लोकांची, आलटून पालटून तुम्ही हेच म्हणत राहा, म्हणजे सगळ्यांचं समाधान होईल आणि तुम्हालाही समाधान मिळेल.